जर बघितलं तर निवडणुकीच्या अवघे 5 दिवस निवडणुकीला राहिलेले आहेत आणि 20 तारखेला या ठिकाणी मतदानाची तारीख आहे. त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर उमेदवारांचा प्रचार देखील शिगेला पोहोचलेला आहे आणि कळवण सुरगाणा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नितीन पवार यांनी शुक्रवार बाजाराचं औचित्य साधून या ठिकाणी रॅली काढलेली आहे आणि त्या रॅलीला भरघोस असा प्रतिसाद या ठिकाणी मिळताना आपण बघत आहोत आणि या ठिकाणाहून मतदारांशी संवाद साधताना ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत आणि एकंदरीत मतदारांचा काय प्रतिसाद मिळतो आहे ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार. महायुतीचे उमेदवार नितीन भाऊ पवार हे बाजारात फिरत आहेत, आपण त्यांच्याशी काही वेळ संवाद साधणार आहोत. भाऊ, काय सांगाल, 5 दिवस अवघे मतदानाला राहिलेले आहेत, कसा नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय आभोण्या बाजारात?
नाही, आभोण्या बाजारात नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसतोय. आपण बघितलं असेल की सभा जी काही घेण्यात आली, दादासाहेबांच्या काळापासून आम्ही इथं दरवेळेस सभा घेतो. ती सभा आज आमची सभेची शेवटचा दिवस बाजार असल्यामुळे आज ही सभेला जो प्रतिसाद दिसला त्याच्यामुळे निश्चितच भविष्यात विजयाची नांदी दिसेल.
भाऊ, विरोधकांकडून आणि प्रतिस्पर्धी उमेदवारांकडून नेहमी कोट्यवधीचा केली जाते असा आरोप केला जातो, कोट्यवधी गेले कुठं हा आरोप केला जातो, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, आता वल्गना केली जातेच. आपल्याच चॅनलवरती मी आपल्या यूट्यूबवर बघत असतो की ते जर म्हणतात त्या कोट्यवधीचा निधी कुठे गेलात, पण आपल्याच चॅनलवरती मी बघितलं काही लोकांनी सांगितलं की आमच्या गावाला रस्ता झाला, आमच्या गावाला पोलीस स्टेशन झालं मोठं भव्य, आमच्या गावाला सिमेंट बंधारा झाला. हे आपल्याच चॅनलवरती मी बघितलं की जनता सांगते. जनतेला जर विकास दिसतो, यांचे काय डोळे फुटले आहेत का? यांना दिसत नाही का विकास करता? यांच्याकडे कुठलाच मुद्दा नसल्यामुळे हे आरोप करतीलच.
खास करून कळवणमध्ये आपण कामं केली, त्याच धर्तीवर सुरगाणेकर आपल्याला किती प्रतिसाद देतील, काय वाटतं?
निश्चितच सुरगाणाकर यावेळेस मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतील. मागच्या वेळेस माझे 3 सरपंच होते, यावेळेस माझे 22 सरपंच असल्यामुळे निश्चितच यावेळेस प्रतिसाद मोठ्या प्रमाणात राहतील. लाडक्या बहिणी मला आशीर्वाद देतील एवढं मी बोलतो.
यावेळेस किती मताधिक्याने आपलं पारडं जड असणार, काय सांगाल? मागच्या वेळेस 6,000 रुपये,
मध्ये मागच्या वेळेस 6,000 होतं ना, काही एक मताने जरी आलो तरी मी विजय असंच धरायचं ना आपण, एवढं काय अपेक्षित धरायचं नाही. पण विकासाच्या मुद्द्यावर मी लढत असल्यामुळे निश्चितच मला जनतेचा आशीर्वाद असल्यामुळे यावेळेस मला असं वाटतं की डबल डिजिट होऊन जाईल.
डबल डिजिट होऊन जाईल. आपण काय सांगाल, त्यांच्या मागे आपण फिरत आहात, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
जबरदस्त प्रतिसाद आहे एकदम. म्हणजे मी तर म्हणतो कळवण तालुक्यातून भाऊंच्या मागे 70% मतदार आहे आणि सुरगाणा तालुक्यातून कमीत कमी 60% मतदार आहे. सुरगाणा तालुक्यात आतापर्यंत भाऊंना किंवा नितीन पवार साहेबांना फक्त 20 ते 21 हजार मतं मिळणार होती. यावेळेस कमीत कमी 50 ते 60 हजार मतदान नितीन भाऊंना सुरगाण्यातून मिळणार आहे आणि कळवण मतदारसंघातून कमीत कमी 1 लाख मतं मिळणार आहे. त्यामुळे भाऊंचा एकूण मताधिक्यांचा कोटा बघितला तर नितीन भाऊंना 1,25,000च्या तर 1.5 लाखापर्यंत मतदान मिळेल. आणि भाऊ
ज्या सुरगाणा कळवणच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतो आहे भाऊ?
हो. एकदम अतिउत्तम आहे. सर्वांना आता कळतं, सोशल मीडियावर सर्व बहिणींना कळतं हे पैसे कोणी दिले आणि महिलांचा प्रतिसाद जेवढा सुरगाण्यात आहे तेवढा कळवणमध्ये आहे आणि चांगला प्रतिसाद आहे.
निश्चितच जेवढा प्रतिसाद मिळतो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात मिळतो आहे. पुन्हा एकदा जास्त मताधिक्याने आपण निवडून येऊ असा विश्वास महायुतीचे उमेदवार नितीन भाऊ पवार यांनी दर्शवलेला आहे. येणाऱ्या 20 तारखेला मतदार राजा हा कोणाच्या पाठीमागे उभा राहतो आणि कोणाच्या डोक्यावर गुलाल पडतो हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. काय सांगाल साहेब, आज महायुतीचे उमेदवार नितीन भाऊ पवार यांना वाढता पाठिंबा मिळतो आहे, त्याच अनुषंगाने आपण कुठल्या विकास कामांच्या आधारावर त्यांना पाठिंबा देतोय, काय सांगाल?
मतदारसंघात असं आहे, भाऊंनी रस्ते असतील, केटीवेअर असतील, कळवण असतील, सुरगाणा असतील, 2200 कोटीचे कामं केले. 2200 कोटी कामं आले. विरोधक म्हणतात की कामं फक्त कागदावर आहेत, आम्हाला दिसत नाही. पण आम्ही तर गाव म्हणून, आता माझं गाव आहे वैयक्तिक भेंडी, तिथं 12 कोटीचे कामं झाले. म्हणजे आमच्या गावात केटी झाले, रस्ते झाले, सभामंडप झाले, असं प्रत्येक ठिकाणी रस्ते आणि कामं झाले तालुक्यात. त्याच्यामुळे भाऊ 100% येतील. आणि आमचा अंदाज आहे की नितीन भाऊ पवार हे यावेळेस विधानसभेला 25 ते 30 हजार मतांनी येतील. त्याला कारण असं आहे की मागच्या वेळेस भाऊंना फक्त 6,000 मतांचा लीड होता. तर ते असं होतं की आम्ही त्याच्या आधी भाऊ आमदार नव्हते आणि JP Gavit साहेबांना आम्ही कळवणने अजून पाहिलेलं नव्हतं आमदार म्हणून, आणि त्यांचा टर्म 5 वर्षाचा होता. 5 वर्षात आमच्याकडे एकही रुपयाचं काम झालेलं नाही. आता आपण आबोण्या नगरीत उभा आहोत. त्या मागच्या वेळेस सांगितलं की आम्ही अमेरिकन टेक्नॉलॉजीचे रस्ते झाले, परंतु कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. त्यांचा सुरगाण्याचाच विकास 40 वर्षात झाला नाही, ते आमचा कळवणचा काय विकास करतील?
आता शरद पवारांची सभा झाली, त्यांनी सांगितलं की आमच्या उमेदवाराचं आताच गुलाल आम्ही उधळून देऊ, त्याबाबत आपण काय सांगाल?
मी तर असं म्हणेल, पवार साहेब आले, पवार साहेबांचा यांच्या पवार फॅमिलीवर आमच्या कळवण तालुक्यावर एवढं मोठं प्रेम आहे. मी म्हणतो की ते आता पवार साहेबांना शिव्या घालायला लागले की पवार साहेबांना आणलं, आम्ही 8 दिवस सगळी सभेची धावपळ केली, सगळे लोक आणले, सुरगाण्यावरून आणले, गुजरातवरून आणले, दिंडोरी चांदवडवरून आम्ही गाड्या भरून आणले, पण पवार साहेब नितीन पवार साहेबांच्या बद्दल एक शब्दही बोलले नाही. ती खंत खूप त्यांना वाटली. त्यांचं म्हणणं की आपण पवार साहेबांना बोलवलेलं नसतं तर बरं झालं असतं, अशी त्यांना वाटायला लागली.
काय सांगाल, एक घटक पक्ष म्हणून तुम्ही महायुतीला पाठिंबा देता आहे, काय विकासाच्या कामांच्या जोरावर आपण पाठिंबा देता, काय सांगाल?
आमच्या कळवण तालुक्याच्या विकासाच्या जोरावर आम्ही पाठिंबा देत आहोत आणि भाऊंना प्रचंड मताने आम्ही दोन दोन नंबरचं बटन दाबून प्रचंड मतांनी आम्ही त्यांना विजयी करू असा संकल्प करतो आणि आमचे जे कामं राहिलेले उर्वरित ते कामं होतील अशी सुद्धा आशा आम्ही त्यांच्याकडून बाळगतो.
अण्णा, या गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये भाऊंना खऱ्या अर्थानं 2 वर्षच काम करायला मिळालं, बाकी कोरोनामध्ये वेळ गेला. काय सांगाल, या 2 वर्षामध्ये, 2-3 वर्षामध्ये असं काय विकास कामं झाली आणि अपेक्षित विकास कामं काय?
भाऊंनी 2 वर्षामध्ये असं काम केलेलं आहे की जे कोणी 10 वर्षात केलेलं नाही तसं काम भाऊंनी केलेलं आहे. भाऊंनी बंधारे बांधले, काँक्रिटी रस्ते केले, विकासासाठी भाऊ रात दिवस झगडत राहतात. लाईट जिकडे तिकडे लाईट, सर्व कामं भाऊचे व्यवस्थित चालू आहेत. तर आपण सर्वांनी घड्याळाला 2 नंबरचं बटन दाबायचं आणि भाऊंना प्रचंड मताने निवडून आणायचं, एवढं मी सर्वांना विनंती करतोय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.